थंडी आहे बाहेर, थंडी आहे खूप, नाही जायचं बाहेर. हां, दुपारी सोडते. हां, दुपारी मग खेळा बाहेर. हां, थोडं शिडीवरच, पण शिडीवर खेळायचं. हां, बरं. सब टप्पू, सुबू, जाऊन ये माय आता बाहेर. काय काम आहे? जाऊ नये, थंडी लागते. हां, थंडी लागते, बाहेर नाही जायचं. काय काम आहे बाहेर? सकाळ सकाळी लावला आता. भूमी गेली तर लगेच मोकळा झाला ओरडायला. निघत होता का आवाज तिच्यासमोर? कशी पळत यायची दूड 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 दूड. हां, लगेच पळून जायचे वरती. हां, जा तिथं बस, खिडकीत बस, खिडकीत जाऊन बसा. इथं बसून बघा वरती. ऊन पडल्यावर बाहेर जावं. हां, टप्पू, ए टप्पू, टप्प्या, जायचं ना बाहेर, थंडी आहे. हां, सुबू बघ कशी बसली येऊन, गपचूप बसली की नाही खोलल्यावर दरवाजा. हे गोड पाखरू लय ऐकते. सुबा, ए सुबू, किती हुशार आहे. हां, ऐकते ना हे पिल्लू, ऐकते लय लय ऐकते सांगितल्याला. हे लगेच लात मारते. Don't touch me, आम्हाला हात लावायचा नाही. अय दे दे. डिंग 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 डिंग. चुपक मया बी करायला गेलं तर सपका मारते. चुनचुनी कुठली, एवढी कशी चंचल आहे. हां, हे ग सुबू. हां, तिथं बसून बघायचं कोण आहे बाहेर, कोण आहे का, दिसते का बाहेर? आहे कोण तिथं? हां, अरे आहे ना तिथं कावळा, ते तिथं कावळा आहे तिथं, तिथं बघ दिसते कावळा समोर. हां, ध्यान नाही लागत आमचं, आम्हाला बाहेरच जायचं आहे. नाही जायचं बाहेर, गार वारं आहे नुसतं बाहेर, वारं आहे गार बाहेर, म्हणून सोडत नाही. ऊन पडल्यावर सोडणार, ऊन पडल्यावर सोडणार बाहेर. हां, नाही जायचं, नाही जायचं बाहेर. हे बघा, हे बी आली चंगू मंगू बरोबरच. आय चटका बसतंय. चहाच्या तिकडे काय आहे? चहा बनवते मी. हां सुभा, सांग त्याला, सांग त्याला कसं. बघ बघ बघ, गेलं. सांग त्याला.